तुम्ही कधी अशा घरात गेला आहात जिथे सावल्या जिवंत होतात आणि भिंतींमध्ये रहस्य दडलेली जाणवतात? आज अशीच एक गोष्ट आपण ऐकणार आहोत. ही घटना माझ्या लहानपणीची आहे. मी अंदाजे आठ वर्षांचा असेन. आम्ही नेहमीच मुंबईमध्ये राहिलो आहोत, पण आमच्या आजोबांचं एक घर गावी साताऱ्याला आहे. आम्ही त्याआधी कधीच तिथे गेलो नव्हतो. पण त्या वर्षी उन्हाळ्याच्या सुट्टीत बाबा म्हणाले की गावी जाऊया, तिथे आपलं घर आहे. जेव्हापासून तुमच्या आजोबांनी ते घर सोडलं मी तिथे कधीच गेलो नाहीये. त्यावर मला आणि माझा मोठा भाऊ रवीला आश्चर्य वाटलं. मी म्हटलं, बाबा, आम्हाला माहीतच नव्हतं की आपलं गावी घर पण आहे. त्यावर बाबा म्हणाले, मी खूप लहान होतो तेव्हा माझ्या आईबाबांसोबत मुंबईमध्ये आलो आणि इथेच राहिलो. त्यानंतर तुझे आजोबाच कधीतरी गेले तर जायचे तिथे. मी क्वचितच कधी फिरकलो असेन. आपले भास्कर काका आहेत ना, ते तिथे जवळच राहतात. सध्या ते आपलं घर सांभाळतात. मी विचार करतोय ते घर विकून टाकेन, कारण तसंही त्याचा काही उपयोग नाहीये. काही दिवसांनी आम्ही गावी आलो. आम्ही आधी भास्कर काकांच्या घरी उतरलो. प्रवासात थकून आलो होतो म्हणून जेवण तिथेच घेतलं. नंतर घराच्या चाव्या घेऊन आम्ही घरी आलो. हे आमचं गावचं घर खूप मोठं होतं. तीन मजल्यांचा प्रशस्त वाडा पाहून मी आणि रवी हरखून गेलो. प्रत्येक मजल्यावर तीन खोल्या होत्या. काकांनी दुसऱ्या मजल्यावरच्या खोल्या आमच्यासाठी साफ करवून घेतल्या होत्या. रात्री उशीर झाला होता आणि जेवून आधीच झालं होतं, म्हणून आम्ही झोपायची तयारी केली. मी आणि रवी एका खोलीत झोपलो तर आई बाबा बाजूच्या खोलीत. दिवसभराच्या प्रवासाने मला लगेच झोप लागली. साधारण बारा एक वाजले असतील. कोणीतरी खोलीचा दरवाजा ठोठावू लागलं. त्या आवाजाने मला जाग आली. रवीला पण जाग आली. मी उठून दरवाजा उघडला तर बाहेर कोणीच नव्हतं. बाहेर जाऊन पाहिलं, आई बाबा बाजूच्या खोलीत शांतपणे झोपले होते. खालच्या मजल्यावर वाकून पाहिलं तर तिथेही कसली हालचाल जाणवली नाही. मी रवीला म्हटलं, कदाचित आपल्याला भास झाला असेल. आम्ही पुन्हा झोपलो. पण दोघांना एका वेळी आवाज ऐकू येणं हा काही भास नव्हता. पण त्यावेळी आम्ही या गोष्टीकडे दुर्लक्ष करायचं ठरवलं.
दुसऱ्या दिवशी आई आणि बाबांना विचारलं, पण रात्री त्यांना कसलाही आवाज आला नव्हता. थोड्या वेळाने आईला भेटायला गावातल्या काही बायका आल्या. मी कंटाळून घर पाहत फिरत होतो. किचनमध्ये आलो तर कोपऱ्यात खाली जाणाऱ्या पायऱ्या दिसल्या. मला आश्चर्य वाटलं. किचन तळमजल्यावर होतं, तर या पायऱ्या कुठे जात होत्या? पायऱ्यांवर काळोख होता. मी मोबाईलची टॉर्च चालू केली आणि खाली उतरायला लागलो. काही पायऱ्या उतरल्यावर समोर एक दरवाजा दिसला. जणू काही एखादं तळघर असावं. दरवाजाला टाळं होतं आणि त्यावर धूळ साचली होती, म्हणून मी परत मागे फिरलो. वर जाणाऱ्या पायऱ्या चढताना मला कोणीतरी हाक मारली असं वाटलं. अतिशय सूक्ष्म आवाज, पण मी ऐकला. मी मागे वळून पाहिलं तर कोणीच नव्हतं. मला वाटलं कदाचित आईने वरून हाक मारली असेल. वर आलो तर आई अजूनही पाहुण्यांसोबत बोलत होती. मी माझ्या खोलीत येऊन रवीला म्हटलं, तुला माहितीये का, या घरात एक तळघर आहे, पण त्याला टाळं आहे. कुठे आहे? त्याने विचारलं. मी त्याला घेऊन पुन्हा तिथे गेलो. रवीला पण या खोलीबद्दल कुतूहल वाटलं. आम्ही विचार करू लागलो की याची चावी कुठे असेल. तेव्हा मला आठवलं की भास्कर काकांनी जो चाव्यांचा गुच्छ बाबांना दिला होता त्यात या टाळ्याची चावी नक्की असेल. आम्ही गपचूप वर आलो आणि आपसात ठरवलं की रात्री आई बाबा झोपल्यावर ती खोली उघडायची. रात्री जेवून झाल्यावर सर्व आटपून आई बाबा झोपायला त्यांच्या खोलीत गेले. रवी आणि मी थोडा वेळ झोपायचं नाटक करून पडून राहिलो. थोड्या वेळाने आई बाबा झोपल्यावर आम्ही उठलो. दबक्या पावलांनी खाली आलो. मोबाईलच्या टॉर्चच्या प्रकाशात आम्ही तळघराच्या दरवाजापर्यंत आलो. चाव्या आम्ही मिळवल्या होत्याच. एक एक चावी लावून कुलूप उघडण्याचा प्रयत्न करू लागलो. खूप चाव्या लावल्यावर शेवटी एका चावीने दरवाजा उघडला. करकर आवाज करत दरवाजा उघडला गेला. आत संपूर्ण काळोख होता. मी टॉर्चचा झोत आत मारला तेव्हा जाणवलं की काहीतरी आतलं काळोखाच्या बाजूने पळालं.
मी भीतीने किंचाळलो. त्या आवाजाने बहुतेक आई बाबांना जाग आली आणि ते खाली आले. बाबांनी विचारलं, तुम्ही इथे काय करताय? मी म्हटलं, बाबा, आम्हाला ही खोली सापडली म्हणून आम्हाला बघायचं होतं की आत काय आहे. पण आत कोणीतरी पळत जाताना दिसलं. बाबा चिडले. म्हणाले, इतक्या रात्री कशाला आलात इथे? नसते काहीतरी उद्योग करत असता. चला वरती. त्यावर खोली तशीच उघडी टाकून आम्ही वर आलो. खोलीत परतल्यावर रवीने मला विचारलं, तुला तिकडे काय दिसलं होतं रे? उगाच ओरडलास आणि मला पण बाबांचा ओरडा मिळाला. मी म्हटलं, अरे मला खरंच तिथे काहीतरी दिसलं. आपण उद्या दिवसा जाऊन बघूया. तो म्हणाला, ठीक आहे. मग झोपायचा प्रयत्न करत मी पडून राहिलो तर झोप येईना. त्या खोलीचे विचार माझ्या मनात घोंगावत राहिले. तेवढ्यात मला आमच्या दरवाजाच्या खालच्या फटीतून बाहेर कोणाच्या तरी हालचालीची जाणीव झाली. रवी झोपला होता. मी उठून बाहेर आलो, पण बाहेर कोणीच नव्हतं. मग मी पुन्हा खोलीत आलो आणि झोपण्याचा प्रयत्न करू लागलो. थोड्या वेळाने आईच्या किंचाळण्याचा आवाज आला. रवी आणि मी धावत बाहेर आलो. बाबा पण आमच्यासोबत खाली आले. आई किचनमध्ये होती आणि खूप घाबरली होती. म्हणाली, मी पाणी प्यायला आले होते तर माझ्या मागे कोणीतरी आहे असं वाटलं. मागे वळून पाहिलं तर पायऱ्यांकडून एक काळी सावली हवेतून वर येत होती आणि तिचे डोळे चमकत होते. काही क्षणांनी ती सावली हवेत विरून गेली. बाबा म्हणाले, तुला काळोखात काहीतरी दिसलं असेल. आपण उद्या पाहू. झोपा सर्वांनी. दुसऱ्या दिवशी सकाळीच कुणाच्या तरी घरून जेवणाचं निमंत्रण आलं होतं. मी म्हटलं, मला नाही जायचं. जवळच घर होतं म्हणून मग आई, बाबा आणि रवी तिघं जेवायला निघून गेले. मी माझ्या खोलीत पडून राहिलो. माझ्या मनात अजूनही तळघराबद्दल विचार येत होते. मी पुन्हा तिथे जायचं ठरवलं. मोबाईलची टॉर्च मारून खाली आलो. दरवाजा बंद होता, पण टाळं लावलं नव्हतं.
मी विचार केला, कदाचित बाबांनी दरवाजा बंद केला असेल. मी कडी काढली आणि दरवाजा उघडला. पण यावेळी आत सर्व काही शांत होतं. काही जुनं सामान ठेवलेलं होतं. मी आत शिरलो आणि टॉर्चच्या प्रकाशात खोलीचं निरीक्षण करू लागलो. तेवढ्यात मागून रवी आला. मी त्याला म्हटलं, रवी, इथे काहीच नाहीये. पण तो दरवाजा बंद करून निघून गेला आणि मला आत कोंडलं. मी घाबरलो आणि दरवाजा ठोकावू लागलो. रवी, मस्ती नको करूस, दरवाजा उघड, मी आईला नाव सांगेन. कोणीतरी माझ्या खांद्याला हलकासा स्पर्श केला. मी झटकन मागे वळून पाहिलं तर कोणीच नव्हतं. मी अजून घाबरलो आणि रवीला दरवाजा उघडण्यासाठी विनवण्या करू लागलो. पण बाहेरून काहीच आवाज नव्हता. खोलीत काहीतरी असल्याची जाणीव मला होत होती, पण टॉर्चच्या प्रकाशात मला काही दिसत नव्हतं. मी मनोमन देवाचा धावा करू लागलो. काही मिनिटांनी दरवाजा आपोआप उघडला. मी धावत वर पळालो. मी जसा वर आलो तेव्हा आई, बाबा आणि रवी घरात येताना दिसले. मी येऊन रवीवर खूप रागावू लागलो. आईने विचारलं, काय झालं? तेव्हा मी सगळी हकीकत सांगितली. तर आई म्हणाली, पण रवी तर आमच्या सोबतच होता पूर्ण वेळ आणि आम्ही आता एकत्रच येतोय. त्याने मी अजूनच घाबरलो. आम्ही सगळेच घाबरलो. आई बाबांना म्हणाली, आपण या घरात जास्त राहायला नको. इथे काही ठीक वाटत नाही आणि त्या तळघरात काहीतरी प्रॉब्लेम नक्कीच आहे. बाबा म्हणाले, ठीक आहे, आपण निघूया, पण मला एकदा तिथे जाऊन चेक करायला हवं. मी चेक करून कुलूप लावून येतो, तुम्ही तिघंही इथेच थांबा. असं म्हणून बाबा पायऱ्या उतरून खाली गेले. काही क्षण शांतता पसरली आणि तेवढ्यात धपकन काही पडल्याचा आवाज आला. रवी आणि मी दोघंही किंचाळलो. बाबा ठीक आहात ना? बाबा वर आले. म्हणाले, मी ठीक आहे, पण तिथे काही ठीक नाही. कोणीतरी मला जोरात धक्का मारून खाली पाडलं. मी त्या खोलीला सध्या कुलूप लावून आलोय. मग बाबा जाऊन भास्कर काकांना घेऊन आले. आमचे चिंताग्रस्त चेहरे पाहून त्यांनी विचारलं, काय झालं? तुम्ही तळघर तर नाही ना उघडलं?
त्यावर आम्ही सगळे आश्चर्यचकित झालो. बाबांनी विचारलं, का तुम्ही असं का विचारलं? हो, आम्ही तळघर उघडलं. मला खरं खरं सांगा, हे घर झपाटलेलं आहे का? त्यावर काका म्हणाले, तुम्ही ती खोली उघडायला नको होती. खूप वर्षांपूर्वी या घराच्या तळघरात काही वाईट आत्मे होते, ज्यांचा त्रास तुमच्या वडिलांना पण व्हायचा आणि त्यामुळेच तुमचे बाबा घर सोडून मुंबईला गेले. पण जाण्याआधी ते एका माणसाला घेऊन आले होते. त्याने या आत्म्यांना तळघरात कोंडून टाकलेलं. त्यानंतर या घरात काही विचित्र घटना घडली नाही. पण तुम्ही खूप लहान होता म्हणून तुमचे बाबा तुम्हाला घेऊन मुंबईला गेले. जरी आत्म्यांना कैद केलं होतं तरी त्यांना तुमची काळजी वाटत होती आणि आता दरवाजा उघडल्याने ते आत्मे बाहेर पडले असणार आणि म्हणून तुम्हाला असे विचित्र अनुभव आलेत. तुम्ही सगळे आजची रात्र आमच्या घरी चला. उद्या सकाळी पाहू काय करायचं ते. बाजूच्या गावात एक गृहस्थ राहतात, ते काहीतरी मदत करतील. दुसऱ्या दिवशी बाबा आणि काका जाऊन त्या गृहस्थांना घेऊन आले. ते वयस्क होते. त्यांना घेऊन बाबा आमच्या त्या घरी गेले आणि दोन तीन तासांनी परत आले. आल्यावर ते गृहस्थ फार थकल्यासारखे वाटत होते. घामाने भिजलेले होते. ते म्हणाले, मी त्या आत्म्यांना पुन्हा खोलीमध्ये बंद केलंय. आता सगळं ठीक आहे, पण पुन्हा ती खोली उघडू नका. ते निघून गेल्यावर आम्ही बाबांना विचारलं काय झालं ते. बाबा म्हणाले की ते गृहस्थ एकटेच तळघरात गेले होते आणि खालून खूप भयानक आवाज येत होते. मी देखील घाबरून गेलो होतो. त्या दिवसानंतर आम्ही घराला टाळं मारून मुंबईला परतलो. आज या घटनेला खूप वर्ष झालीत, पण मनाच्या एका कोपऱ्यात ते तळघर अजूनही जिवंत आहे.